ऐन विधानसभेच्या तोंडावर छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर मतदारसंघात ठाकरे गटाला खिंडार पडलं. कारण वैजापूरचे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर यांनी ठाकरे गटाला रामराम ठोकला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी त्यांची उमेदवारी नाकारण्यात आल्यानं त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं रमेश बोरणारे यांच्यासमोर उमेदवार कोण असा प्रश्न उद्धव ठाकरेंसमोर निर्माण झाला होता. मात्र अल्पावधीतच शिंदेच्या आमदाराला शह देण्यासाठी ठाकरेंची नवी खेळी पाहायला मिळाली. वैजापूरच्या राजकारणातील मोठं नाव भाजपाचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर दिनेश परदेशी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह मातोश्रीवर जात हातात शिवबंधन बांधून घेतलं. त्यांच्या या प्रवेशाचंही चांगलंच राजकीय नाटक रंगलं. ठाकरेंच्या वैजापूरच्या सभेत परदेशींचा पक्षप्रवेश होणार हे निश्चित होतं. मात्र ऐनवेळी भाजपनं हा पक्षप्रवेश होऊच दिला नाही. त्यामुळं पुन्हा एकदा ठाकरे हतबल झालेले बघायला मिळाले. परंतु त्याच्या 2-3 दिवसातच परदेशी यांनी मातोश्रीवर जात उबाठा गटात प्रवेश केला. त्यामुळं नक्कीच वैजापूरमध्ये आता रमेश बोरणारे विरुद्ध दिनेश परदेशी अशी तुल्यबळ लढत होताना आपल्याला दिसू शकते. या लढतीत कुणाचं पारडं जड ठरू शकतं? दिनेश परदेशी यांना रमेश बोरणारेंना हरविण्यात यश येणार का? भाऊसाहेब चिकटगावकर यांची भूमिका काय असणार हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी शिंदेंची साथ दिली. मात्र उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यानंतर सगळ्याच आमदारांमध्ये जास्तीत जास्त उद्धव ठाकरेंवर कुणी टीका केली असेल, कुणी अनेक आरोप केले असतील, ते आमदार म्हणजे वैजापूरचे रमेश बोरणारे. तुम्हाला उद्धव ठाकरेंची परिस्थिती सांगतो. 2019 मध्ये जेव्हा वैजापूर मतदारसंघासाठी तिकीट देणार होते तेव्हा पैसे वाटप करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शेवटच्या वेळेस उद्धव ठाकरे पैसे देणाऱ्याला तिकीट देणार होते. पैसे देऊन उमेदवारी देण्याचा घाट उद्धव ठाकरेंनी घातला होता. मी तात्काळ शिवसेनेच्या 3 मंत्र्यांना भेटलो आणि सांगितलं की 15 केसेस मी अंगावर घेतल्या तेव्हा मला तिकीट मिळालं. आज जर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असते आणि त्यांनी तुम्हाला काँग्रेस बरोबर आघाडी करताना पाहिलं असतं तर त्यांनीच तुम्हाला उलटं टांगलं असतं, अशा शब्दात रमेश बोरणारे यांनी उद्धव ठाकरेंचा समाचार घेतला. आज शिवसेना फुटीच्या 2.5 वर्षानंतरही उद्धव ठाकरेंवरील हे आरोप प्रत्यारोप थांबत नाही आहेत. त्यामुळं रमेश बोरणारे यांना कुठल्याही परिस्थितीत मात देत त्यांचा माज उतरवायचा यासाठी उबाठा गट चांगलाच कामाला लागल्याचं बघायला मिळतंय. रमेश बोरणारे समोर आव्हान उभे करणारे दिनेश परदेशी आहेत कोण हे आपण बघूयात. तर सन 2001 पासून ते जवळपास आतापर्यंत वैजापूर नगरपालिकेवर डॉक्टर परदेशींची एक हाती सत्ता राहिली आहे. तसेच परदेशींनी काँग्रेसकडून यापूर्वी दोनदा विधानसभा लढवली आहे. या दोन्ही निवडणुकीत परदेशींना अगदी अल्पमतानं पराभवाच्या छायेत राहावं लागलं होतं.
म्हणूनच शिंदेचे विद्यमान आमदार बोरणारे यांना आव्हान उभे करणाऱ्या उमेदवारांच्या यादीत परदेशींचं नाव नेहमीच आघाडीवर राहिलं आहे. डॉक्टर परदेशी यांनी 2018ला भाजपात पक्षप्रवेश केला होता. त्यामुळं वैजापुरात भाजपला नवसंजीवनी मिळाली होती. तसंच विद्यमान आमदार रमेश बोरणारे यांना देखील भाजपा महायुतीचा मोठा फायदा मतदारसंघात झाला होता. किंबहुना 2019च्या विधानसभा निवडणुकीत परदेशींनी माघार घेतल्यानं शिवसेना भाजपा महायुतीमुळे तालुक्यातील छोट्या मोठ्या निवडणुकीमध्ये महायुतीनं एक हाती सत्ता मिळवली होती. म्हणूनच परदेशींनी भाजपला सोडचिठ्ठी दिल्यानं विद्यमान आमदार बोरणारे यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहणार हे निश्चित आहे. पण त्याही पलीकडं वैजापूरमध्ये भाजपला खिंडार पडणार हे देखील तितकंच खरं. कारण स्थानिक राजकारणात रमेश बोरणारे यांच्यापेक्षाही मुरलेले नेते म्हणून दिनेश परदेशी यांची ओळख असल्याचं बोललं जातं. त्यामुळं नक्कीच ज्या गावात रमेश बोरणारे पोहोचू शकलेले नाहीत त्या गावात दिनेश परदेशी यांचा दांडगा संपर्क दिसून येतो. तर रमेश बोरणारे यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास 2019ला आमदार होण्यापूर्वी 15 वर्षांहून अधिक काळ वैजापूरचे शिवसेना तालुका प्रमुख म्हणून त्यांनी काम केलं. दिवंगत माजी आमदार RM वाणी यांचे शिष्य म्हणून ते ओळखले जातात. त्यांच्या शिफारशीवरूनच 2019च्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांनी बोरणारे यांना उमेदवारी दिली होती. त्यांच्या प्रचार सभेत बोलताना तुम्ही मला आमदार निवडून द्या, या मतदारसंघाला काहीही कमी पडून देणार नाही असा शब्द त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी दिला होता. मात्र पहिल्याच निवडणुकीत विजयी झालेल्या आमदार बोरणारे यांनी eknath shinde यांच्या बंडाला साथ देत वेगळी भूमिका घेतली. त्यानंतर गद्दारीचा शिक्का त्यांच्या माथ्यावर बसला. हाच शिक्का पुसण्याचं आणि दुसऱ्यांदा निवडून येण्याचं मोठं आव्हान बोरणारे यांच्यासमोर असणार आहे. ठाकरे गटातील अंतर्गत गटबाजी आणि निवडणुकीच्या तोंडावर चुकलेले निर्णय बोरणारे यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. किंबहुना परदेशी यांची विधानसभेच्या आखाड्यातील एंट्री मात्र रमेश बोरणारे यांना बरंच काही सांगून जाते. वैजापूर मतदारसंघातून बोरणारे 2019 मध्ये पहिल्यांदाच आमदार म्हणून निवडून आले. त्यावेळी त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचे अभय चिकटगावकर निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यांचा रमेश बोरणारे यांनी 59,163 मतांनी पराभव केला होता. यापूर्वीचा गंगापूरचा इतिहास बघितला तर अगदी सुरुवातीचं राजकारण सगळीकडेच काँग्रेस प्रणित होतं. अर्थात वैजापूरही त्याला अपवाद ठरलं नाही. याच वैजापूर मतदारसंघात झालेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या गिरिजाबाई जाधव या महिला आमदार विधानसभेत पोहोचल्या. त्यानंतर 1967च्या निवडणुकीत विनायकराव पाटील आणि 1969 मध्ये काँग्रेसचेच गंगाधर पाटील हे आमदार झाले.
1980 मध्ये श्रीरामपूरचे गोविंदराव आदिक हा वेगळा चेहरा वैजापूरकरांनी निवडून दिला. 1985 ते 1990 या काळात इथं समाजवादी काँग्रेस पक्षाचे रामकृष्ण पाटील हे आमदार होते. तर 1995 मध्ये काँग्रेसकडून कैलास आबा पाटील चिकटगावकर यांना आमदारकी मिळाली. म्हणजे 1995 पर्यंत तरी वैजापूरच्या राजकारणात काँग्रेसशिवाय कुणाचाच निभाव लागला नाही. मात्र त्या पुढच्या निवडणुकीत वैजापूरची समीकरणं बदलण्यास सुरुवात झाली. वैजापूरचे रंगनाथ वाणी यांनी शिवसेनेत प्रवेश केला, तर काँग्रेसमध्ये असणारे कैलास आबा चिकटगावकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षांतर केलं. त्याचवेळी काँग्रेसमधून शरद पवार बाहेर पडून राष्ट्रवादी काँग्रेसची त्यांनी स्थापना केली होती. त्यामुळं इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आमने सामने होते. या दोन्ही पक्षामध्ये झालेल्या मतविभाजनाचा शिवसेना भाजप युतीला फायदा झाला आणि वैजापूरमध्ये पहिल्यांदा रंगनाथ वाणी यांच्या रूपानं शिवसेनेला संधी मिळाली. त्यानंतर वैजापूरच्या संघटना बांधणीवर वेगवान पद्धतीनं शिवसेनेनं काम करण्यास सुरुवात केली. तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थावर आपली पकड मजबूत केली. 2004ला इथं पुन्हा एकदा रंगनाथ वाणी यांनी शिवसेनेची सत्ता राखली. त्यावेळी हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला. काँग्रेसनं भाऊसाहेब ठोंबरे यांना उमेदवारी दिली. मात्र त्यावेळी कैलास पाटील चिकटगावकर यांचे धाकटे बंधू भाऊसाहेब चिकटगावकर हे अपक्ष रिंगणात उतरले. त्यामुळं इथलं मतविभाजन पुन्हा एकदा शिवसेनेच्या पथ्यावर पडलं. 2009 सालीही चिकटगावकर बंधूंनी बंडखोरी केली. त्यावेळी काँग्रेसकडून दिनेश परदेशी मैदानात होते. मात्र या सगळ्यात पुन्हा एकदा रंगनाथ वाणी हेच आमदार झाले. 2014 साली स्वतः रंगनाथ वाणी यांनी त्यांच्या जागी रमेश बोरणारे यांच्या नावाची शिफारस केली होती. मात्र त्यावेळी सेना भाजपची युती नव्हती. सगळेच पक्ष स्वतंत्र लढले. म्हणून शिवसेनेनं कुठलीही रिस्क न घेता रंगनाथ वाणी यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली. भाजपकडून एकनाथ जाधव, काँग्रेसकडून दिनेश परदेशी तर राष्ट्रवादीकडून भाऊसाहेब चिकटगावकर यांना उमेदवारी जाहीर झाली. या चिकटगावकर बंधूंनी एकत्र निवडणूक लढवली, त्याचा त्यांना फायदा झाला आणि भाऊसाहेब पाटील चिकटगावकर विजयी झाले. 2019 मध्ये दिनेश परदेशी यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला. हा मतदारसंघ भाजपकडे घ्यायचा आणि निवडणूक लढवायची असा त्यांचा मनसुबा होता. मात्र शिवसेनेनं आधीच खेळी करत बोरणारे यांची उमेदवारी जाहीर करून टाकली. युती असल्यामुळं परदेशी यांनी माघार घेतली आणि संपूर्ण ताकद बोरणारेंच्या पाठीशी उभी राहिल्यामुळं बोरणारेंना या निवडणुकीत 98,183 मतं मिळाली. तर त्यांचे विरोधी उमेदवार राष्ट्रवादीचे अभय पाटील यांना केवळ 39,000 मतांवर समाधान मानावं लागलं. पूर्वी फक्त काँग्रेसची ताकद असणाऱ्या वैजापूरमध्ये आता शिवसेना राष्ट्रवादीची ताकद आहे. शिवसेना फुटीमुळे ही ताकद दुभंगली गेली. म्हणूनच महाविकास आघाडीत सगळेच पक्ष वैजापूरसाठी इच्छुक आहेत. परिणामी दिनेश परदेशी यांना पक्षात आणत ठाकरेंनी आता उबाठा गटाला नवसंजीवनी दिली आहे.
या सगळ्यात भाऊसाहेब चिकटगावकर यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. त्यांनी शिवसेना सोडली असली तरी अजून कुठल्याच पक्षात प्रवेश केलेला नाही. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूंनी उमेदवार जवळपास निश्चित आहे. त्यामुळं चिकटगावकर हे अपक्ष मैदानात उतरू शकतात. ते वैजापूरमधील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्या ताकदीचा अंदाज दरवेळी येतो. 2014ला त्यांना मतविभाजनाचा फायदा झाला. यंदाही दोन शिवसैनिकांमधील लढतीचा फायदा त्यांना होऊ शकतो, कारण परदेशी भाजपमध्ये होते. त्यामुळं मतविभागणी होण्याची जास्तीत जास्त शक्यता ही परदेशी आणि बोरणारे यांच्यातच आहे. अशा परिस्थितीत वैजापूरमध्ये विजय मिळवण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी कशा प्रकारे रणनीती आखतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या मते कोण असणार वैजापूरचा पुढचा आमदार हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.